माजलगाव धरणाची ताजी अपडेट एक समोर येत आहे. ह्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरणात एकूण पाणीसाठा किती झाला आहे, ह्याचबरोबर धरण किती टक्के भरले आहे आणि धरणात पाण्याची आवक कुठून चालू आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज पाच ऑक्टोंबर असून पाच ऑक्टोंबरच्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरणात जी पाण्याची आवक आहे ती कुंडलिका नदी पात्रातून येत असल्याचे समोर येत आहे. परंतु येणारी ही पाण्याची आवक अत्यंत खूप कमी असून तीनशे चाळीस क्युसेस इतक्या वेगानेच माजलगावच्या धरणामध्ये पाण्याची आवक येत आहे. माजलगाव धरण ह्या अपडेटनुसार जवळपास तीनशे चौऱ्याहत्तर पॉईंट चाळीस दलघमी इतकं भरलेलं आहे. तर ह्यातील उपयुक्त पाणीसाठा जो आहे तो दोनशे बत्तीस पॉईंट चाळीस दलघमी इतका झालेला आहे. आणि आलेल्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे चौऱ्याहत्तर पॉईंट एकोणपन्नास टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही अत्यंत कमी असल्यामुळे याचबरोबर इतर धरणातून येणारी पाण्याची आवक देखील कमी झाल्यामुळे माजलगाव धरणाची टक्केवारी वाढताना आता विलंब होत आहे. तर माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच.